पांढऱ्या माशीला कव्हर करणारा एक नवीन औषध बाजारात, म्हणजे आहे जुनंच, पण वेगवेगळ्या कॉम्बिनेशनमध्ये मी ते पाहिलं. डायफेनथ्युरॉन नावाचा जो घटक आहे, जे पहिले पोलोत येत होता, पहा पोलोत तो घटक येत होता. आता हे डायफेनथ्युरॉन कधी वापरलं पाहिजे असा प्रश्न मला एका शेतकऱ्याने विचारला होता, म्हणून त्याचं मला वाटतं की तुम्हालाही ती गोष्ट माहीत झाली पाहिजे. तर डायफेनथ्युरॉनमध्ये आता हा जो घटक आहे पोलो नावाच्या औषधात येते, SLR 25 नावाच्या औषधात येते, अदामा कंपनीने एक कॉम्बिनेशन काढलेलं आहे आणि भरपूर साऱ्या कंपन्यांना याचे कॉम्बिनेशन काढलेले आहे. म्हणजे डायफेनथ्युरॉन प्लस आणखी त्यात एखादा घटक, असे भक्कम कॉम्बिनेशन आलेले आहे. म्हणजे एवढे घातक कॉम्बिनेशन वापरू नका असं माझं म्हणणं आहे, म्हणजे माझं प्राथमिक म्हणणं आहे असं. आता डायफेनथ्युरॉन काय काम करते हे समजावून सांगतो आणि कोणत्या अवस्थेत मारलं पाहिजे आणि कोणत्या शेतकऱ्यांना मारलं पाहिजे. डायफेनथ्युरॉन काम काय करते, ज्यावेळेस तुम्ही हे पिकाला देता, फवारता, तर पहिले 4 ते 6 दिवस झाड एवढं हिरवं पडते माणसानं का नाही की तुम्हाला वाटते का बा सगळ्यात खास पराठी माही सांगते पुऱ्या शिवारात असं झाड दिसते. तुम्ही पोलो मारला असेल का बा तर तुमचा अनुभव पहा, असं झाड दिसते 5-6 दिवस लयच भयानक दिसते झाड, परंतु तिथून 10व्या 12व्या दिवशी तुमच्या झाडाच्या खालचे पानं पिवळे पडणं चालू होते, लाल्या येते, झाड पूर्ण पिवळं पडते आणि हळूहळू हळू पूर्ण झाडाचे पानं खतम होऊन जाते. काहून खतम होते सांगतो, कारण डायफेनथ्युरॉन हे आपण शेवटच्या टप्प्यात मारतो. सगळ्यात पहिले डायफेनथ्युरॉन आपण शेवटच्या टप्प्यात मारतो, सगळ्यात हायफाय मॉलिक्युल आहे म्हणून. या पोलो नावाच्या ज्या औषधावर ज्या सूर्यप्रकाश पडते, सूर्यप्रकाश पडल्यानंतर हे थायोयुरिया नावाच्या घटकात त्याचं रूपांतर होते आणि थायोयुरिया म्हणजे सरसरी युरिया, तुमचा युरिया हे झाडाला हिरवं करते, तुम्हाला माहीत आहे कोणता युरिया जेव्हा तुम्ही टाकता झाड हिरवं बनते, म्हणून तुमचं झाड हिरवं हिरवं दिसणं चालू होते 5-6 दिवसपर्यंत. जेव्हा त्याचा असर खतम होते तेव्हा आपली अवस्था अशी असते पिकाची की झाडाच्या पिकापाशी ओल कमी झालेली असते, कारण आपण शेवटच्या टप्प्यात मारतो ते. झाडाच्या मुळापाशी तुमची ओल कमी झालेली असते, झाड जमिनीतून अन्नद्रव्य उचल करू शकत नाही. आणि हे थायोयुरिया काय करते, म्हणजे हे पोलो काय करते, किडीचा नायनाट करते आणि त्यावेळेस मग तुमच्या पिकावर जे पाती आहे त्या पातीचं लवकर फुलात रूपांतर होते, फुलाचं रूपांतर लवकरात लवकर बोंडात होते आणि त्यावेळेस मग झाडाला पाहिजे असते अन्नद्रव्य झपाट्यानं, आणि त्यावेळेस मग अन्नद्रव्य झपाट्यानं पाहिजे असते आणि झाड जमिनीतून अन्नद्रव्य घेऊ शकत नाही, कारण जमीन त्यावेळेस कोरडी झालेली असते, म्हणून झाड झपाट्यानं खालून पिवळं पडणं चालू होते आणि झाड मरून जाते. हाय तेवढा माल कव्हर करून देते आणि झाड मरून जाते. म्हणून शक्यतो हे जर डायफेनथ्युरॉन तुम्ही वापरत असाल, आता तुम्ही जवळ आता लेकरं तुम्हाला सांगतो, तुम्हाला इंग्रजी वाचता येते प्रत्येकाला असं मी गृहीत धरतो, कारण आता म्हाताऱ्या माणसाला वाचताच येईल असं नाही सांगतायत. डायफेनथ्युरॉन नावाचा घटक आणसाल तर पहिले पहा की जमिनीत ओल पुरेशी आहे का. जमीन जर ओली असेल तरच डायफेनथ्युरॉन मारा, नाही तर डायफेनथ्युरॉन मारायचं नाही. जमीन कोरडी असेल हे जर मारसाल तर तुमचा कार्यक्रम 15 दिवसात झाला म्हणून समजून घ्या. नाही तर तुम्हाला जर वाटत असेल किंवा 15 दिवसात आपलं झाड मोकळं झालं तरी चालते अशी परिस्थिती असेल, झाड कोरडं म्हणजे आता मरूच लागलं बा झाड, इलाजच नाही, पाणी द्यायची व्यवस्था नाही, वरून पाणी येऊन नाही राहिलं अशी परिस्थिती असेल तर त्यांना 100% डायफेनथ्युरॉन मारलं पाहिजे. म्हणजे ते काय करते, असलं नसलं झाडं माल कव्हर करून देते आणि खतम होऊन जाते. आणि ज्याचे ज्याला वाटते की बा पुढे बी माल लागू शकते, पाणी देण्याची व्यवस्था आहे, त्यानं त्यावेळेस डायफेनथ्युरॉन थांबून द्यायचं. आणि शेवट म्हणजे याचा उपयोग जर करायचा असेल अशा वेळेत करा की इथून आपलं पुढं पीक खतम होणार, म्हणजे खतम झालं तरी चालते, हाय तेवढा माल कव्हर करून त्यावेळेस याचा वापर करा, अंदामंदात वापर करू नका.
जसं आता चौथी फवारणी आहे, चौथ्या.